నువ్వు అమ్మి అమ్మి అంటాంటే నీ పెళ్ళాన్నైపోయినట్టుంది రా స్వామి, నా స్వామి. నువ్వు స్వామి స్వామి అంటాంటే నా పెనిమిటి లెక్క చక్కంగుంది రా స్వామి, నా స్వామి. నీ ఎనకే ఎనకే అడిగేస్తాంటే, నీ ఎనకే ఎనకే అడిగేస్తా.
शांती कुठे गेली शांती? आई मी पाहून येतो कोण तुला असा आवाज देऊन राहिला तर. शांताबाई लय वेळचा आवाज देऊन राहिलो, शांती शांती करून कोण होय काय माहीत. रिंकू तू नको जो पाहिले, मी पाहतो कोण आहे तर. चल बे पुष्पा, चलली मी घरी. नाचाच्या धुमीन दिगं काही टाइम लक्षात नाही राहिला. संगीता चल चलशील तर. हा सुषमा चल. रिंकू टेन्शन नको घेऊ तू, तू आई सगळं बरोबर करते. हो ना पुष्पा काकू, महिने चिंता मला, पण मला वहिनीची चिंता आहे. वहिनीने चाललं यावं का नाही आता? चला काकू आपण बी पाहू बाहेर कोण आहे तर. सविताबाई आता तुम्ही व्हा पुढे, मी मागं होतो. बस कोणी कोणी येईन. शुभांगी ताई तुम्हाला म्हटलं ना तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही पोरावाल्या सरकार मी होतो, मला नाही भेवकायचं. थांब मी आवाज देऊन जातो. शांती शा- शा- सविता ताई कोण मागं सरकले तुम्ही? अरे कोण? शुभांगी ताई आहे काय? शांतताई तुम्ही रागांती कोण ना? काय काय कार्यक्रम सुरू होता काय घरात? सविता ताईने आवाज दिला तुम्हाला? नाही नाही शांताबाई, तुला मी शांताबाईशिवाय बोलतो काय? शुभांगी ताईनंच आवाज दिला, शांती हो शांती हो अशांती शांती, माझ्यासमोर शांताबाई. शुभांगी ताई देऊ द्या ना आवाज द्याच्याबद्दल काय, शांताबाई काय आणि शांती काय, नाव तर सारखंच आहे की नाही? तुम्ही कोण बाहेर उभे राहिले, चला ना घरात. हो हो चला. शुभांगी ताई हे काय होय, तुम्ही तर घरी मोठ्या मोठ्या गोष्टी ताणत जा, मी असं करतो मी तसं करतो मी तसं करतो म्हणून झाले तुमच्यासोबत. काय झालं हो सविता? सरक सरक शुभांगी ताई. शांताबाई तू येईन बाई, हे एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी ताणत जा रस्त्यानं, मी अशी बोलतो मी तशी बोलतो मी भांडण करतो, माय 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 काय काय सांगू शांताबाई तुले, एवढ्या मला गोष्टी करत आणली रस्त्यानं. सविताबाई चल ना तू, मी भांडण करतो भांडण करतो म्हटलं म्हणून मी सोबत आली. म्हटलं माय बाई एकटीला आवरणार नाहीस तू, म्हणून शांताबाई मी आली. आणि अति येऊन पाहिजे तर चिकनी चोपडी झाली माय बाई. माय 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 केवढं रंग बदलतात हो बायका.
माय बाई, संगीता, सुषमा, तुम्ही शांताबाईच्या घरी? हो ना सविता, तू तर आलीच नाही, तू कुठे गेलती? काय सांगतो बाया हो, जे येऊन बसले सविताबाई माझ्या घरी तर जायचं नाव नाही घेतलं सविताबाईनं. शेवटी मला आणलं शांताबाईच्या घरी. माय बाई, का हो शुभांगी ताई, लयच खोटं बोलता हो तुम्ही, सळल्यासारखे रंग बदलता. सविता, मग इन बाई वय ते, माया इनिले तुले बोलायचा काहीच अधिकार नाही. त्यापाशी सून घरांदी आहे मै रिंकू. पाहिलं शुभांगी ताई, पाहिलं बायका कशा असतात तर घर फोडू बायका असतात. म्हणून ऐका सऱ्या जनाचं आणि करावं आपल्या मनाचं. समजलं तुम्हाला? नाही शांताताई, मी मनातच करत असतो, पण हे सविताबाई आपलीच भकल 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 लावत जाय. मी काय ऐकलं थोडी ते पूर्ण. आता जे झालं तुम्हाला सांगितलं का नाही मी? चल बरं बाई संगीता, मैसून वाट पाहत असेल. चल शांताबाई, चलली मी. बरं बरं, या मग तुम्ही संध्याकाळी भेटू मग आपण. हा, आपण आपली मीटिंग घ्या लागते बरं. हो ना शांताबाई. चला शुभांगीताई घरांदी. नाही शांताताई, आता मला लय वेळ झाला या सविताबाईनं कुठे कुठे फिरवलं मला. उद्या येतो मी, रिंकूला घ्यायला येतो उद्या मी. हा सांगा रिंकूले. बाय बाय, किती दोन तोंडी आहे ही शुभांगी. मला रस्त्यानं म्हणे काय, घरी म्हणे काय, अन अति येऊन सरड्यासारखी कलर बदलली, सापासारखे दोन तोंडा दिले, मला माहीतच नाही. चला मग येतो शांताताई, करा तुमची कामं तुम्ही करा, कोणती मीटिंग आहे तर. अरे ती मीटिंगमध्ये आम्ही तुम्हाला घेतो, आम्ही टूर काढून राहिलो मस्त. आता कोणी कोणी आहे म्हणून सांगत नाही, पण डायरेक्ट सांगेन तुम्हाला. हा? या मग तुम्ही. अ शुभांग, शुभांगी, शुभांगी, अ शुभांगी. रिंकू, कोणीच तर नाही बाहेर? शांताबाई कावाई, कोण आलं होतं आई? आणि कोणा म्हटलं तुले शांते शांते एवढा रट्टा शान? काय सांगू तुले रिंकू, ती सासू आली होती, सविता आली होती, पुष्पा, एवढी मज्जा तुम्ही दोघी जणी पाहिजे होते. पोंगे मंडळी, आपल्याला किती खुशी झाली. आणि येले पाय कशा थंडगार पडल्या. जाऊ दे, ते तर ते पायात बसतील. मंडळी, शांताबाई लय खुशी झाली बरं यात चालू झाल्यामुळे. शांताबाई लय परेशान झाली होती आणि शांताबाई तर होतीच, पण तुम्ही बी शांताबाईचे व्हिडिओ पाहायसाठी परेशान झाले होते, हाय ना मंडळी? आता मस्त शांताबाईला साथ द्या तुम्ही, आणि शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. तुम्ही टॉपिक पण देऊ शकता. चला मग, कशी वाट लावली सविताजी. आता माणसाचा शोध घेऊ आपण, कुठे आहे माणूस. आई मग माझी सासू आली आणि चालली गेली काय? थांब ना तू आता, मजा येते त्या सासूची. चल ना पुष्पा, चालली काय घरी? शांताबाई येतो मी आता, माणूस घरी येईन कल्ला करून अजून. चल चल पिंकी चल.
पुष्पा माझं मग चक्कर. हा शांताबाई, वेळ सापडला की मारतोच मी. चल रिंकू घरात चल, तू सांगतो तरी सगळं. चल आता लवकर लवकर जातो, ही मागच येईन.
अ शुभांगी ताई, अ शुभांगी ताई.
शुभांगी, काय झालं सविता ताई? कोणी एवढी आवाज देऊन राहिली? आता आपण सोबतच आहो ना. अन का मै कोणी एवढी बेइज्जती केली तर तिथं तू बदललीस एकदम. घरी ठरवलं तर अलग, तर ती केलं अलग, कोण कोण असं? सविता ताई पायरी पायरी ना घ्यायला लागते. तुला काय वाटलं मी काय बदलली काय? नाही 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 नाही, पण त्या माई शांताबाई समोर पुरी बेइज्जती करून टाकली. तुला काय वाटते सविता म्हणतात मला. आता शांताबाई तो जे मला घरी म्हटलं ते सगळं सांगून देतो ना, सांगेन तर या नावाची सविता नको म्हणून. जाय म्हणा सविताबाई, त्यावर कोणीच विश्वास नाही करत. चल मी चालली घरी, मला मनीचे बाबा कल्ला करतील. शांताबाई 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 थांब थांब थांब. आई काही बोलू नको या सविता काकूसोबत. सविता काकून लय धिंगाणा करायचा प्रयत्न केला आहे माझ्या संसाराचा. नाही नाही रिंकू रिंकू माया माया काहीच नाही केलं रिंकू, रिंकू काहीच नाही केलं माया. चल रिंकू घरात. सविता एक लक्षात ठेव, जो दुसऱ्याचा संसाराचा धिंगाणा करीन देव त्याचा धिंगाणा करून टाकते. समजलं तुले? माहीत नशीन तर माहीत करून घे. नाही नाही शांताबाई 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 त्याशिवाय मी काहीच नाही. शांताबाई शांताबाई मी चुकली होते. शांताबाई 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 जाय घरी तू आता. शांताबाई शांताबाई काही करू नको. थांब म्हणा आता शुभांगीच्या बच्चे तुला सोडतो काय म्हणा मी. माया मैत्रिणीपासून मला त्या दोरू टाकलं ना आणि थांबतो आता. आई सविता ताई कुठे गेली आई? अरे सविता आली नाही काय? थांब मी बोलून आणतो. आजी आजी गली गली चल, आजीच्या गली चल, आजीच्या गली चल आई, आजीच्या गली चल. तुम्ही दोघं जण रडू नका आणि मला परेशान करू नका. ओवी ओजस तुम्हाला मी बद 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 मारत बसेन. पहिलेच मग डोकं लय खराब झालं, त्या बापानं लय खराब केलं.
सविता कुठे गेली सविता?
मेली म्हणा सविता. सविता तिथे मनीषाची बिदागिरी घेऊन राहिली आणि तू इकडे काय करून राहिली लेकरं घेऊन? आणि लेकरं कोण लढून राहिले? माहित नाही मला कोण रडून राहिले तर. ओवी ओजस बेटा काय झालं? आजी आजी आम्ही आजीच्या घरी चाललो, आम्ही आजीच्या घरी चाललो, आजी आजी. अहो माही बाई, माझ्या नातीले नाताले शांता आजीची आठवण आली. बरोबर आहे, सकू आजी काहीच देत नाही का रे बेटा? शांता आजी सगळं काही देते आहे ना? शांता आजीची लय आठवण येते. आपण जाऊ ना मग, मावशीला जाऊ दे, आपण शांता आजीच्या घरी जाऊ बस.
चल सविता, आता लढणं बंद करतात लेकरं. चल, मनीषा वाटपून राहिली. सविता ताई कुठे गेली म्हणते. हा जायतो, येतो मी. चला चला लेकरं चला, मावशी चलली. काय करू मी, माझ्याच तर नशीब फुटकं निघालं, फुटकं नशीब निघाले. नवरा ढंगाचा नाही, घरातले ढंगाचे नाही. चल मनीषाले रागीन, पप्पूले रागीन, म्हणून आमचं लग्न झालं सविताच्या जीवावर आली. चल सविता ताई, काही काळजी करू नको तू, सगळं बरोबर होते. मनीषा बेटा येत जाय. मनीषा बेटा, मी लई एकटी पडली आता, तू नाहीस तर. अरे मामीजी तुम्ही फोन करा, आम्ही दोघंही हजर. आई रडू नको आता, शांत राह. सखू तुला पहिले सांगितलं मी रडापळी करायची नाही म्हणून, शांत होई एकदम. मनीषा बेटा तू बी रडू नको. मनीषा मी कशी रडू एकटी आता? आई सविता राहू दे आठ दिवस, राहू दे आपल्या घरी आठ दिवस. हा पाय तुम्ही काय आता आता. चला मनीषा, आई वाट पाहत असेल घरी, वेळ होऊन राहिला. हो पप्पू चला. आई चला येतो मी. सविता ताई तू कोण राहून राहिली? काही नाही संदीप, माझ्या जीवनात लढच आहे. सविता ताई असं बोलू नको, आता मी आलो घरी, तुला काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही आता. कोणतं सुख दुःख असेल ते मला सांगतो. माय भाई पण घे माझ्या संदीप आला तर पाय सगळं बरोबर करते संदीप आता. पाय पोराची किती आशा होती ते किती दिवसापासून बाहेरगावला गेलता शिक्षण शिकायसाठी. मनीषाच्या लग्नांदी आला, सविताच्या लग्नांदी आलाही नाहीस तू. सविता चल घरात चल, आपण पाहून आता काय आहे तर. आता आपला संदीप यायला घरी. चल सविता घरात चल. हा जातो मी, आलीच मी. चल संदीप घरात. पाहिन आईने नाही एखादा फोन केला की मनीषा गेली नाही गेली, सविता कधी येतं काय येतं. जाऊ दे आता, मी बी कोणाचा फोन येईपर्यंत अजिबात जात नाही. मला ते निरा हलकट समजतात ते. सविता जाते येते म्हणते, नाही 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 आता अजिबात नाही जात. ये सविता घरात. चल आता आईच काही ना काही रस्ता काढीन. वहिनी आली नाही काही घरी अजून? पाहिना रोशनी ताई, मग मी बोलली की तुम्ही सगळेजण म्हणता वहिनी बोलते वहिनी बोलते, पाहिलं गुड्डी बेटा ते बरोबर आहे सगळं. रोशनी तू जेवण कर, पाहू आपण काय करावं लागते तर.
विचार नव्हता केला रिंकूची सासू एवढी बदमाश असेल म्हणून. भले दिसे असं वाटे, भले स्टँडर्ड आहे हे आणि भले श्रीमंत आहे, पण काही कामाचे नाही आहेत, मोठे तेवढे खोटे. थांब म्हणा फक्त आता, तुझ्या माई बेइज्जती केली ना तुला काय सोडतो काय मी? तूही बी अशी बेइज्जती करीन, तूही म्हणशील कोणाशी पाला पडला माया. सविताबाई, महा महादेव महादेव कुठे गेले, कुठे गेले महादेव? शांताराम भाऊ काय झालं तुम्हाला? कोण कोण एवढे भिवून राहिले तुम्ही? काय काय चोरी गेली काय कुठे? सा चोरून लपून चोरून लपून धावत पळत आली तिकून. काही मागं लागला का कोणी तुमच्या? नाही बाप्पा सविताबाई, त्यापासून लपून काय आहे? नाही नाही नाही, मग सांगतो तुला मी. आहेत काय महादेव भाऊ घरी? हो ना, आहेत ना. चला ना, चला चला. थांब म्हणा शांताबाईले, त्याबद्दल तर मला लय सापडते काही काही. हे आला महाराणी. सविता कुठे गेली तू तुझ्या घंट्याची? सुनबाई कधी वाट पाहून राहिली तुझी. अरे शांताबाईने थांबवलं होतं गुड्डी मले. शांताबाई येऊच ना दे. शांताबाईच्या घरी गेली, सगळ्या मैत्रिणी जमा झाल्या त्या. मस्त त्यांना डान्सचा कार्यक्रम केला, पण डान्समध्ये मी नव्हती म्हणा, पण मस्त कार्यक्रम केला. शांताबाईने थांबवलं म्हणून मी थांबली व, नाही तर मी तर तुला फोनवरच सांगितलं होतं भाजीपाला तोडतो म्हणून मी. आण ना, कुठे आहे भाजीपाला, आण मी तोडतो.
भाजीपाला तोडला, भाजी केली, थांबली काय तुमच्यासाठी मी?
रोशनी, अरे महादेव भाऊ ते मग बाकीचे पाहतो मी. चल ना वावरांदी. शांताराम भाऊ जेवण केलं की येतो ना? काय आहे अर्जंट? चल ना चल ना माझ्या संग, पाच मिनटं लय अर्जंट काम आहे. चल ना चल ना महादेव भाऊ. थांब सुनबाई, आलोच मी.
आणि तुम्ही, तुम्हाला नाही का काम कोणतं? मी तर म्हटलं दिवसभर तुम्ही तिकडेच थांबता.
नाही ना माय गुड्डी, गुड्डी तू चलतं ना? शांताबाई माहिती आहे टूर काढून राहिली, कोणतं गाव आहे ते नाही माहीत, पण शांताबाईला म्हटलं नाही आम्ही दोघे सासू सुना येतो म्हटलं. आता रोशनी तर गावले जाईन, ती शाळा लागते तर आपण दोघे जणी चलतो ना.
आई खरंच काय? कोणतं कोणतं गाव?
अरे शांताबाईनं गाव सांगितलं की सगळ्यात पहिले तुला सांगतो गुड्डी मी, पण तू नाव सांगितलं बरं मी.
हा बाई चांगलं केलं. तुम्हाला आणू काय ताटावर नाही?
आण बाई तू इच्छा असेल तर. तशी म्हणा मला लय भूक लागली फिरून फिरून, त्यासारखी सून भेटली बाई, लय नशिबाना हो मी गुड्डी खरोखर.
थांब आई आणतो ताटावरून.
पण घे मंडळी, जो खोटा बोली तो पोटभर खाते की नाही. आता जर मी खरं सांगितलं असतं तिने मला पाण्याला नसतं हुंगलं, आणि खोटी बोलली गावले जा लागते ते नाही सांगितलं तर ताटांत म्हणते वाळून. पा असं आहे. मग तुम्ही म्हणता सविता अशी करते, सविता तशी करते. गंमत पहा मग सविता कशी कशी करते तर. या मग जेवण करायला.
आई चला बसा लवकर, मी बी थांबले तुमच्यासाठी जेवण करायची.
गुड्डी जा ना मग, त्यासाठी बी ताट घेऊन ये. श्याम गेला का ड्युटीवर?
कधीचे गेले आई तिथं. बसा तुम्ही, बसा आई, मी एक ताट आणतो.
आण ना माय, जा ना, बसतो ना मी. आणि त्या रोशनीला बी आवाज देजो. भूक तर अशी लागली जसे तिन्ही ताटं खाऊन घ्या. चल बापा जेवतो पहिले, मग पाहतो काय करा लागते तर. सविताबाई आहे का सविताबाई घरी? बाय बाई कोण आलं वा? कोण?
मी जाणार सखूबाई.
माय बाई ये ये सखूबाई ये ये घरात ये घरात. विचारता काय लिहो माय घरी आहे काय तर ये.
जेवण चालले का सविताबाई? करा मग जेवण, दुपारी येतो मग मी.
नाही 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 सखूबाई जेवण मग होईन, बस बस बस.
या मग इकडे बसू.
गुड्डी ताट नको आणू, इकडे बरं हे ताट घे.
आली आली. काऊन काय झालं?
अरे सखूबाई आली ना, शांताबाई इनबाई काय म्हणते पाहतो ना. घे घे ताट घे. चल सखूबाई बैठ चलतं काय?
चल ना दुसऱ्या खोलीत बसू ना आपण. तुला काही गोष्ट सांगायची आहे ना सविताबाई, मला माहिती आहे तू त्याच्यातून रस्ता काढशील.
चल.
माझ्या सासूला तर जसे दुट्या मागा दुट्या लागेल, हाती नाही सापडत, कुठे कारभार रची काही सांगता नाही येत. चल घेतो मी जेवण करून.
ये ना सखूबाई ये ये. सखूबाई काय झालं? मनीषा गेली नाही काय?
सविताबाई मनीषा तर गेली, मनीषा तर खूप खुश वाटली मला, पण आता काय करतं, सविता लय नाराज आहे व. सविताबाई मै पोरगी लय नाराज आहे. माझ्या जवळ नाही आला लग्नात, फोन नाही आला. शांताबाई बी तशीच झाली, एखादा फोन नाही केला शांताबाईनं.
खरंच काय सखूबाई?
काय सांगू सविताबाई, मन तसं खोलून येते, असं वाटतं जावा शांताबाईच्या घरी, धडधड धडधड बोला, आणि त्या जवाईले बी धडधड बोला. पण पोरीले पाहून त्या नातीच्या इकडे नाताच्या इकडे पाहून अजून मन लपकते सविताबाई. नाही तर तुला माहीत आहे सखूबाई कशी आहे तर. आता तुम्ही काय शांताबाईच्या मैत्रिणा जवळचे म्हणून तुम्हाला सांगून राहिली मी. शांताबाईले म्हणा नातू आहे नात आहे, कोणत्या बी थराला जाऊ शकते सखूबाई, समजू नको म्हणा. एखादा फोन नाही केला मा पोरीले, कधी येतं काय येतं.
सांगू माय बाई.
मी सांगतो तुले सखूबाई, शांताबाईनं कोण नाही फोन केला माहिती आहे तुले काही? रिंकू येलाय चार पाच दिवसापासून. आता पोरगी मोठी की सून मोठी? पहिलेच तर रिंकूचं सविताचं पटे नाही. शांताबाईला असं वाटत असेल रिंकू राहेपर्यंत बरी सविता तिकडे राहते. तर मी धादान पाहिला डोळ्यानं रिंकूले.
पण रिंकू असो की काही असो, पण एक फोन करणं काम होतं नवऱ्याचं. नाही नाही सविताबाई, आता मला काही ना काही सविताबद्दलचं पाऊल उचलाच लागेल. आता माझ्या मनीषाचं बी लग्न झालं आणि माझ्या पोरगा बी आला संदीप हाताशी माय. आता शांताबाईला चांगला धडा शिकवतोच मी.
किती जण शिकवतात मा शांताबाईला धडा. शुभांगीबाई शिकवते, सखूबाई शिकवते. शांताबाईची तर चटणी चटणी होऊन जाईन मी तर म्हणतो मग. आणि घे हो सविता, मग फेटला त्या बदला. तुला सांगतो सखूबाई, शांताबाईनं बी माझ्या संग लय अट्टाशलपणा करायला. घ्या तुम्ही, घ्या बदला चांगला, मी तुमच्या पाठीशीच आहो. तुला सांगतो सखूबाई, नाही शांताबाईनं ऐकलं नातू आहे तुले, हिसा मागतो तू, कोर्टानं हिसा भेटते तुले. तू काय टेन्शन घेतं? मी येतो सविताला भेटायला सकाळी. सविताला समजून सांगतो मी. राहिले म्हणा आता ते महिनाभर, ते काही कुठं ना करायला येतं काय?
चल सविताबाई, सांगू नको अशा गोष्टी कोणाला सांगू नको असं म्हटलं म्हणून पाहतो मी आता. आता पहिले फोन करून पण शांताबाईले.
बाय माय, जो तू आलो शांताबाईशीच भांडते. पाहून घे सविता सगळं सगळं चोपडे बनवून राहते तर सविताशी कोणी भांडते काय? घे ना म्हणा शांताबाईले, घे, सविताचा बदला काढतात घे. भूक लागली केवढी, कोणाच्या घरी गेले कोणी कपभर चहा नाही पाजत मले, काहीच नाही. येवाले त्याला सल्ला देतो, येवाले त्याला गोष्टी सांगतो, तरी ते मला उगं येत नाहीत. रिंकू बेटा कुठे गेली? आई झाली माहिती तयारी? तू म्हणस ना त्या मैत्रिणीच्या घरची गाडी आहे म्हणून सांगायला जाय, जाऊ का मग मी? रिंकू बेटा सांग ना मग जा ना. आई कुठं सांगू मग गेली, कोणत्या गाडी जा लागते म्हणून? चल ना आपण मस्त पुण्याच्या इकडे जाऊ ना फिरायला, चिंट्याला नेऊन घालू आणि तिकडला तिकडे मस्त फिरू आपण. हा बाई येतो मग मी. चिंट्याचा बापाचा पता नाही घरांनी कुठे गेली कुठे नाही तर. लपून चोरून लपून चोरून लपा म्हणा तुम्ही, किती दिवस लपून राहायचा? एखाद्या दिवशी जे आले घरांदी आणि जे दार लावून घेतो का नाही, मग ज्या ज्या काळार पडेन त्या त्या काळार घेतो मग. थांबा ना तुम्ही म्हणा आता एक दिवस हाती लागसानच.
आई हे घे.
अरे राजा आला काय तू दुकानातून? का रे तू तर म्हणस की मी रात्री येतो.
काही मन नाही लागून राहिलं मग.
म्हणून तुला म्हणतो आम्ही सविताला घरी घेऊन ये. बायको घरी असली डोकं जाग्यावर राहते, लेकरं बाकरं घरात असले गमते जरा. जाणं घेऊन ये ना, नाही तर सांग मी घेऊन येऊ काय?
तुला सांगितलं नाही, तू माझ्या आता बोलू नको. आजपर्यंत त्या म्हटल्यानं झालं, आता मी माय म्हटल्यानं करतो. जवायले कसं बोलावलं नाही लग्नांदी मी पाहतो. आणि सविताले नवऱ्याची कशी आठवण नाही आली तिले तर समजलं पाहिजे.
जाऊ दे ना राजा, माफ करून दे दिली एकदा. राजा घेऊन ये ना घरी. आता मनीषाही गेली शिन, वाटून राहिली शिन ती.
आई तू या गोष्टी करतो वाट पाहून राहिली ते. आला का तिचा एखादा फोन?
बाबू लेकराच्या गडबडीन नशीन तिला आठवण राहिली. आता बहीण गेली तिची. बाई राजा रिकाम्या कामात पडू नको बरं तू, जाय घेऊन ये. पाहून घ्या मंडळी, कोणाला कोणती धूम कोणाला कोणती धूम, पण जसे कर्म करसान तसं आपल्यालाच भोगा लागते. पाहिलं ना सविताचं? चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, शांताबाईला साथ द्या. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. आपण सगळेचा बदला घेऊ बरं, पण धीरे धीरे. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.